नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे पाच फेब्रुवारी. पाच फेब्रुवारीचे महत्वाचे आपण घडामोडी पाहतोय. वीस प्रश्न, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा. लक्षात ठेवा, आज तारीख आहे पाच फेब्रुवारी. पाच फेब्रुवारीचे प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आपण सुरू करूया मित्रांनो. आजचा पहिला प्रश्न असा आहे की अलीकडेच भारत सरकारने कोणत्या देशात राहणाऱ्या भारतीय नागरिकांसाठी आपत्कालीन निर्वासन सल्ला जारी केला आहे? कोणता देश आहे? तर उत्तर आहे कॉंगोचे लोकशाही प्रजासत्ताक डी आर सी देशासाठी काय केलंय? लक्षात ठेवा, भारतीय नागरिकांसाठी आपत्कालीन निर्वासन सल्ला जारी केला आहे. पॉइंट खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. दुसरा प्रश्न ही टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक जलद शतक करणारा दुसरा खेळाडू कोण ठरला आहे? तर उत्तर आहे अभिषेक शर्मा ठरले आहेत. लक्षात ठेवा, अभिषेक शर्मा ठरलेले आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न मित्रांनो, अलीकडेच भारताने है ना होशोर्स, लक्षात ठेवा, W V S H O R A D S अत्यंत कमी पल्ल्याच्या हवाई संरक्षण प्रणाली क्षेपणास्त्राच्या तीन यशस्वी चाचण्या घेतल्या, ज्या कोणी विकसित केल्या आहेत, है ना? तर लक्षात ठेवा, डीआरडीओ ने विकसित केले, डीआरडीओ ने विकसित केलेलं आहे. काय आहे थोडं आपण डिटेल पाहूया. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भारताने होशोरड्स म्हणजे अत्यंत अतिशय कमी पल्ल्याच्या हवाई संरक्षण प्रणाली क्षेपणास्त्राच्या तीन यशस्वी चाचण्या घेतल्या आहेत. त्यामध्ये काय आहे, या चाचण्या चांदीपूर ओडिशामध्ये घेण्यात आल्या. कुठे घेण्यात आल्या? चांदीपूर ओडिशा. या चाचण्यामध्ये तिन्ही क्षेपणास्त्रांनी लक्ष पूर्ण के-, पूर्णपणे नष्ट केले. जे लक्ष दिलं होतं ते पूर्णपणे नष्ट केले. तिन्ही चाचण्या यशस्वी घडलेल्या आहेत. मग W S H O R A D S म्हणजे होशोरोड्स म्हणजे क्षेपणास्त्र म्हणजे काय सर? की होशोरोड्स म्हणजे एक man portable air defence system आहे. काय? एक man portable air defence system आहे, लक्षात ठेवा. ते काय करते? या प्रणालीचा वापर ड्रोन, हेलिकॉप्टर आणि इतर हवाई धोके नष्ट करण्यासाठी केला जाऊ शकतो. म्हणजे जे काही ड्रोन येतात, आता सध्या लक्षात ठेवायची गोष्ट आहे, आपले जे कोण दुश्मन असेल, ड्रोन किंवा हेलिकॉप्टर किंवा हव-, हवाई धोके, जे काही धोका असा वाटतो त्याला नष्ट करण्याचं काम लक्षात ठेवा ओशो रोड्स राड्स करणार आहे. लक्षात ठेवा, ते कोणी विकसित केलंय? डीआरडीओ ने विकसित केलेले आहे. खूप पॉईंट महत्वाचा आहे, माहिती असणं आवश्यक आहे. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला चाचणी घेतली, चांदीपूर ओडिशामध्ये चाचणी घेतलेली आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, सात ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान चीनमधील हार्बिन येथे टिंबटिंबाव्या आशियाई हिवाळी खेळाचे आयोजन केले जाईल. तर मित्रांनो नववा आहे, लक्षात घ्या, नववे आशियाई आशियाई हिवाळी खेळाचं आयोजन आहे. काय आहे या, ज्यामध्ये एकोणसाठ खेळाडू, एकोणतीस अधिकाऱ्यांसह अठ्ठ्याऐंशी सदस्यीय भारतीय तुकडी भाग घेतली आहे. ठीक आहे, हार्बिन दुसऱ्यांदा हिवाळी आशियाई खेळाचे आयोजन करत आहे. पहिल्यांदा एकोणीशे चौऱ्याण्णव मध्ये त्याचं आयोजन तिकडे झालं होतं.
ठीक आहे. शुभंकर काय सर? बिन बिन आणि निनी, लक्षात ठेवा. खेळाची घोषवाक्य काय? हिवाळी स्वप्न आशियामधील प्रेम, लक्षात ठेवा, हिवाळी स्वप्न आशियामधील प्रेम. आणि बिनबी हा आईस गेमचा शुभंकर आहे, निनी हा स्नो गेमचा शुभंकर आहे. खूप पॉईंट महत्वाचा आहे. आईस गेमचा गेमचा शुभंकर कोण आहे? बिनबिन आहे. आणि स्नो गेमचा कोण आहे? निनी आहे. दोन्ही पॉईंट लक्षात ठेवा, कुणाचा काय शुभंकर आहे हे सुद्धा विचारलं जाऊ शकतं. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे, आपण पाहतो चीन. चीन हा आशिया खंडात राजधानी बीजिंग आहे. चलन रेम्बिनी किंवा चीनी युवान आहे. अध्यक्ष शी शी जिनपिंग आहे. अधिकृत भाषा कुठली आहे? मंदरीन, लक्षात ठेवा. चीनची अधिकृत भाषा मंदरीन. हा चीन देश आहे, आपला इथे देश आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. हिमालय आपल्या इथे आहे, भूतान आहे, नेपाळ आहे, बांगलादेश आहे. थोडंसं लक्षात ठेवा जावं चीनचा पूर्णपणे नकाशा. ठीक आहे, आपल्याला हे सुद्धा सगळं माहित असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, भारतीय पुनर् पुनर्जागरण मोदी दशक हे पुस्तक कोणी प्रकाशित केले? ठीक आहे, हा खूप पॉइंट महत्वाचा आहे. तर अमित शहा यांनी प्रकाशित केले आहे, अमित शहा यांनी प्रकाशित केलेले आहे. तर काय आहे आपण डिटेल पाहूया. भारतीय पुनर्जागरण मोदी दशक या पुस्तकाचे अमित शहा यांचे प्रकाशन करण्यात आलं, हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे पुस्तक कोण लिहिलं? डॉक्टर ऐश्वर्या पंडित यांनी लिहिलंय. डॉक्टर ऐश्वर्या पंडित यांनी लिहिलंय. हे पुस्तक दोन हजार चौदा ते चोवीस काळात पीएम नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या राजकीय असेल, आर्थिक असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक आहे, परिवर्तनावर आधारित आहे पुस्तक. म्हणजे जे नरेंद्रजी मोदी यांनी चौदा ते चोवीस या काळात काय काय कार्य केलं, म्हणजे राजकीय असेल, आर्थिक असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, ते परिवर्तन काही या सगळ्या पुस्तकात सांगितलंय. ते पुस्तक डॉक्टर ऐश्वर्या पंडित यांनी लिहिलंय आणि प्रकाशन अमित शहा यांनी केलेलं आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, जागतिक कर्करोग दिन केव्हा साजरा केला जातो? तर उत्तर आहे चार फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. ठीक आहे, चार फेब्रुवारी दोन हजार दोन हजार सालापासून सुरू झाला. कधी? चार चार फेब्रुवारी दोन हजार दोन हजार पासून सुरू झाला, लक्षात ठेवा. आणि ते थीम काय पंचवीसचा? युनिक द्वारे युनायटेड है ना, युनिक द्वारे युनायटेड हे त्याचं काय थीम आहे दोन हजार पंचवीस, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया मित्र हो, लक्षात ठेवा. सातवा प्रश्न पाहतोय, भारताचे सोळा मुख्य निवडणूक आयुक्त फेब्रुवारी पंचवीस मध्ये वयाच्या एकोणऐंशी एकोणऐंशी वर्षी निधन झाले, त्यांचे नाव काय होते? ठीक आहे, नवीन चावला म्हणून होते, लक्षात ठेवा. नवीन चावला हे सोळावे भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त होते, त्यांचं निधन झालेलं आहे, लक्षात ठेवा. त्यांचं नाव काय? नवीन चावला. ठीक आहे, तो डिटेल पाहूया आपण त्याच्याबद्दल. एक फेब्रुवारी पंचवीस रोजी नवीन चावला यांचे सोळावे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून त्यांचं निधन झालेलं आहे वयाच्या एकोणऐंशी वर्षी. दोन हजार नऊ ते दहा या काळात ते काय होते? भारताचे सोळावे मुख्य निवडणूक आयुक्त होते, है ना. नवीन चावला यांनी तृतीय लिंग मतदार श्रेणीची ओळख करून दिली, निवडणूक आयोगामध्ये घटनात्मक सुधारणासाठी जोर पण दिला. आणि वर्तमान मुख्य निवडणूक आयुक्त सध्या कोण आहेत? राजीव कुमार आहेत, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे.
पुढे नेक्स्ट क्वेश्चन आठवा, पंतप्रधान मोदींनी कोणत्या देशात भगवान है ना मुर्ग मुरुगनच्या भव्य मंदिराचा महाकुंभ शिव काम, महाकुंभ लक्षात ठेवायची गोष्ट आहे, महाकुंभी काम केला आहे. तर लक्षात ठेवा इंडोनेशियामध्ये केला आहे. ठीक आहे, इंडोनेशियाचे आपण हे बघतोय, मॅप बघतोय, लक्षात ठेवा. पीएम नरेंद्र मोदी यांनी इंडोनेशियाची राजधानी जकार्ता येथे, कुठे जकार्ता येथे भगवान मुरुगन मंदिराच्या महाकुंभ अभिषेक अभिषेक केला आणि जकार्ता मुरुगन मंदिर श्री सनातन धर्म अलयम म्हणूनही ओळखला जातो, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. आणखी काय पॉईंट आहे त्याच्याबद्दल की हे भगवान मुरुगन यांच्या समर्पित इंडोनेशियातील पहिले मंदिर आहे, म्हणजे इंडोनेशियातलं पहिलं मंदिर आहे भगवान मुरुगन यांचं, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा या मंदिर मंदिराचे बांधकाम दोन हजार वीस मध्ये सुरू झाले आणि पूर्ण आता संपलं. मग मग लक्षात ठेवा इंडोनेशियाची राजधानी कोणती आहे? जकार्ता. चलन इंडोनेशियन रुपया आणि सगळ्यांना मध्ये प्रबोवो सुबियांतो त्या त्या राष्ट्र अध्यक्ष इंडोनेशियाचे आहेत. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून इंडोनेशियाचे अध्यक्ष आले होते. आणि खासियत आहे की असं भारतात पहिल्यांदा घडले, कोणत्या तरी राष्ट्राचे सैनिक आपल्या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी परेड केले होते. तर पहिलं असं देश आहे की इंडोनेशिया असा पहिला देश आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन नववा, अलीकडे सदुसष्टव्या ग्रॅमी पुरस्कारमध्ये सर्वोत्कृष्ट न्यू एज एम्बियंट किंवा चांट अल्बम श्रेणीमध्ये ग्रॅमी पुरस्कार कोणाला मिळालाय? तर उत्तर आहे चंद्रिका टंडन यांना मिळाला आणि हा पहिला आहे, लक्षात ठेवा, त्यांना हा मिळालेला पहिला आहे. तर काय आहे, चंद्रिका टंडन सदुसष्टव्या ग्रॅमी अवॉर्ड्स मध्ये तिच्या त्रिवेणी अल्बमसाठी बेस्ट न्यू एज एम्बियंट किंवा चांट अल्बम श्रेणीमध्ये ग्रॅमी अवॉर्ड मिळाला त्यांना. ठीक आहे, हा या प्रकारे त्यांनी संगीतकार रिकी केज, अनुष्का शंकर यासारख्या दिग्गजांना मागे सोडलं आणि सदुसष्टवा ग्रॅमी पुरस्कार त्यांच्या नावे केला. ठीक आहे, आणि पहिला ग्रॅमी जिंकला असून विजयाने त्यांनी जागतिक मंचावर भारतीय संगीताची एक नवीन ओळख करून दिली. ऑब्विसली एक संगीत, नवीन संगीत भारतीय भारतीय संगीताला ओळख करून दिलेली आहे, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे आपल्याला. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो दहावा, आयसीसी अंडर एकोणीस महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषकाचे विजेतेपद कोणी जिंकलं? ऑब्विसली आपला देश कोण जिंकणार? भारत देश जिंकणार. भारताने सलग दुसऱ्यांदा आयसीसी अंडर नाईन्टीन महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषकाचे विजेतेपद पटकवले आणि ते कुठे झालं होतं मित्रांनो? कोलालामपूर येथे झालेल्या अंतिम सामन्यात भारताने दक्षिण आफ्रिकेचा नऊ विकेट्स राखून पराभव केला. पॉईंट महत्वाचा लक्षात ठेवा, कोलालामपूरमध्ये झाले, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि भारताने कुणाचा हे केलंय? दक्षिण आफ्रिकेचा काय केलंय? पराजय केलाय. ठीक आहे, विशेष म्हणजे स्पर्धेत भारताने एकही सामना गमावला नाही, म्हणजे एक पण सामना नाही हरले, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि सर्व सामने जिंकून विजेतेपद पटकावणारा पहिला संघ ठरला, म्हणजे एकही एकही सामना न हरता विजेतेपद पटकावणारा पहिला देश ठरलाय भारत, लक्षात ठेवा. अंडर नाईन्टीन लक्षात ठेवायची गोष्ट टी ट्वेंटी महिलामध्ये. ठीक आहे, चलो, आयसीसी स्थापना केव्हा झाली? एकोणीशे नऊ. मुख्यालय कुठे? दुबई. अध्यक्ष कोण आहे मित्रांनो? जय शाह. सगळ्यांना माहिती आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. अकरावा प्रश्न, अलीकडेच प्रतिष्ठित टाटा स्टील मास्टर दोन हजार पंचवीस चे विजेतेपद कोणी जिंकले? टाटा स्टील मास्टर्स, तर लक्षात ठेवा आर प्रज्ञानंद यांनी जिंकलेलं आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, हॉकी इंडिया लीगचे विजेतेपद कोणी जिंकले? तर श्रीची गर्जना बंगाल टायगर्सने जिंकलेलं आहे. थोडं डिटेल्स पाहूया याच्याबद्दल आपण. ठीक आहे, पाहूया. श्रीची रार बंगाल टायगर्सने हॉकी इंडिया लीगचे विजेतेपद पटकवले, लक्षात ठेवा. ठीक आहे, रोम रोमहर्षक फायनल मध्ये त्यांनी हैदराबाद स्टम्प्सचा चार तीन असा पराभव केला. हैदराबाद स्टम्प्सचा पराभव केला, लक्षात ठेवा. आणि रुरकेला येथील बिरसा मुंडा स्टेडियमवर सुरू असलेल्या या सामन्यात जुगराज सिंगची हॅट्रिक आणि सॅम लेनच्या महत्वपूर्ण गोलमुळे बंगाल टायगर्सने विजय मिळवला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं श्रीची बंगाल टायगर्सने हॉकी इंडिया लीगचे विजेतेपद पटकवले आहे. सगळ्यांना माहिती, सेम पॉईंट लक्षात ठेवा, डबल झालेला पॉईंट होतो कधी कधी, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा कोण जिंकले मित्रांनो, खूप पॉईंट महत्वाचा आहे. श्रीची रार बंगाल टायगर जिंकले, हारलाय कोण? हैदराबाद स्टम्पर्स, काय स्टॉमर स्टॉमर्स, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. तेरावा, अलीकडेच मेजर जनरल इयाल जमीर यांनी कोणत्या देशाच्या संरक्षण दलाचे नवीन प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? ठीक आहे, तर इस्रायल देशाचे झाले ते. कोण? इस्रायल. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन है ना नेतन्याहू यांनी मेजर जनरल दयाल जमीर यांची इस्रायल डिफेन्स फोर्स आघाडीचे नवीन संरक्षक म्हणून नियुक्ती केली आहे. सहा मार्च रोजी पदभार स्वीकारतील आणि लेफ्टनंट जनरल हर्झी हालेवी यांची जागा ते घेतील. इस्रायल लक्षात ठेवा, महत्वाच्या राजधानी जेरुसलेम आहे, चलन इस्रायली न्यू शेकेल आहे, लक्षात ठेवा. पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहू, अध्यक्ष आयझॅक हर्झोग, लक्षात ठेवा. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे चौदावा, नुकतीच सहावी राष्ट्रीय मास्टर्स एथलेटिक्स एथलेटिक्स समिट हा मित्रांनो कुठे आयोजित करण्यात आली आहे? तर उत्तर आहे कुनम कुल्लम, लक्षात ठेवा, कुनम कुल्लम लक्षात ठेवा. पुढे अलीकडेच कोणत्या देशाचे भारतीय लष्कर आणि राष्ट्रीय संरक्षण दल यांच्या तेरावा संयुक्त लष्करी सराव, नाव काय त्याचं, एकुवेरीन सुरू झाला आहे? तर मालदीव, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. कुठं? मालदीव. मालदीवची राजधानी काय? माले, चलन मालदीव रुपिया आणि अध्यक्ष कोण? मोहम्मद मुइझू, लक्षात ठेवा. हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, सन्मानाने मरण्याचा अधिकार देणारे भारतातील दुसरे राज्य कोणते आहे? तर कर्नाटक राज्य आहे, लक्षात ठेवा, कर्नाटक राज्य आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, न्यूझीलंड मधील कोणत्या पर्वताला व्यक्ती म्हणून कायदेशीररित्या घोषित करण्यात आले? व्यक्ती म्हणून घोषित करण्यात आले, लक्षात ठेवा. उत्तर काय? माउंट तारानाकी या या शिखराला कायदेशीर व्यक्ती म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन अठरावा, प्राचीन ग्रंथाचे जतन व संरक्षण करण्यासाठी कोणते अभियान राबवण्यात येणार आहे भारतात? ज्ञान भारत, लक्षात ठेवा. काय? ज्ञान भारत आहे, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, कालचा पहिला साहित्य भूषण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर उत्तर आहे मधु मंगेश कर्णिक यांना प्रदान करण्यात आला. आणि मित्र हो, आजचा प्रश्न महत्वाचा, प्रत्येकाला कमेंट बॉक्समध्ये सांगत जा मित्रांनो, याचं उत्तर काय असणार आहे. अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत कोणत्या राज्याच्या पुरुष खो खो संघाने सुवर्ण पदक पटकावले आहे असा प्रश्न विचारले, लक्षात ठेवा. आपल्याला उत्तर सांगायचं, याचं उत्तर काय असणार? ऑप्शन आहे कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र. चार ऑप्शन आहे, तुम्हाला उत्तर द्यायचं आहे कमेंटमध्ये काय उत्तर असणार आहे. आणि मित्र हो, सर्वचे सर्व प्रश्न आपण कव्हर करण्याचं काम केलं. प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा आहे. आपण नीट जर अभ्यास केला तर प्रत्येक प्रश्नाला आपल्याला मदत होईल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.